नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री क्षेत्र शेगाव येथील श्री संत गजानन महाराजाच्या पायी दिंडीचे आज परभणी शहरात आगमन झाले. यावेळी भाविक भक्तांनी पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावर आलेल्या भाविकांसाठी ठिकठिकाणी अल्पोहार व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात गजानन महाराजाची पालखी शहरात आल्यानंतर शहरातील नागरिकांनीही दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच मागील वीस वर्षापासून प्रमोद भाऊ कुटे यांच्या वतीने स्टेशन रोडवरील विसावा कॉर्नर येथे सुक्या मेव्याची वाटप करण्यात आले. ही परंपरा कायम ठेवत कुटे परिवार व मित्र परिवाराच्या वतीने पालखीचे दर्शन घेऊन दिंडीतील भाविकांनी काजू, किसमिस, बदाम, खारीक व सुक्या मेवाची वाटप केले. यावेळी आयोजक प्रमोद कुटे, भानुदास चौधरी, आकाश सांगळे, माऊली गायकवाड, आताराम आत्माराम गिरी, मंगेश देशमुख, बबलू सायगुंडे, सुरेश गायकवाड, राम कोटे, सुनील खंदारे, ओम बोबडे, बालाजी पाईकराव आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, परभणी न्यूजच्या वतीनं आज पंढरपूर वारीचं या ठिकाणी भाविक भक्तांना दर्शन घेतलेलं आहे. आमचे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांनीही त्यांच्या सहपरिवारासहित या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे आणि ही वारी आज पंढरपूरकडे रवाना झालेली आहे. आपल्यासोबत प्रमोद भाऊ कुटे आहेत, काय सांगतात माध्यमाशी बघूया.
या अगोदरपासून सांग.
संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची पालखी अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या कुलदेवताला म्हणजे विठ्ठलाला शेगाव ते पंढरपूर दर्शन घेण्यासाठी जाते आणि पंढरपुराच्या जाऊन नतमस्तक होत असते. त्यानिमित्ताने परभणी शहरात तिचे आगमन होत असतो. त्या आगमनाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षीप्रमाणे प्रमोद भाऊ कुटे मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही काजू, बदाम, खारीक, खोबरं व जे आयटम इथून पंढरपुराला जाईपर्यंत त्यांच्यापाशी टिकून राहतील असं दरवर्षी आम्ही हे वाटप करतो आणि पुढेही करत राहू.
गजानन महाराज यांची पालखी विसावा कॉर्नर येथे एस बी आय बँकेपासून जात असता प्रमोद भाऊ कुटे मित्रमंडळ यांच्या वतीनं त्या पालखीस फळ आणि खारी खोबरं, काजू बदाम यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. तरी मी पालखी आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं धन्यवाद धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.